कई वरिष्ठ नेता जो ऐसे हैं जिनको शामिल नहीं किया गया मंत्रिमंडल में।
अभी तो वो तो जो है, जो पार्टी के हमारे जो नेता है उनका निर्णय होता है, तो उसके बारे में क्या कहेंगे?
पण सर, वरिष्ठांना डावललं गेलेलं आहे. तुम्ही आणि तुमचे आणखी एक सहकारी दिलीप वळसे पाटील, कुठेतरी नव्यांना संधी देण्यासाठी ज्येष्ठांना डावललं जात आहे.
असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
भुजबळ साहेब,
जितेंद्र आव्हाड म्हणतायत की ओबीसींवरती अन्याय झालेला आहे. एवढ्या ज्येष्ठ मंत्र्यांचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे, परंतु त्यांना न्याय द्यायला हवा होता.
मग काय सांगू त्याच्यावर?
सर, जरांगे पाटलांना तुम्ही अंगावरती घेतलं संपूर्ण अशा परिस्थितीमध्ये, परंतु तुम्हाला मंत्रिपदापासून हुलकावणी दिलेली आहे.
त्याचं बक्षीस मिळालं ना.
म्हणजे तुम्ही मान्य करता की तुम्ही जरांगेवरती टीका केली म्हणून तुम्हाला मंत्रिमंडळातून बाजूला केलं. भुजबळजी, तुम्ही जरांगेवरती टीका केली म्हणून
असं नाही, तू जे बोलशील तेच मी बोलणार का बाबा?
तुम्ही असं
नाही,
मला तुम्ही जे बोलणार तेच मी माझ्या तोंडात टाकणार.
तुम्हीच म्हणा.
मला जे काय बोलायचं बोलत चला.
तुम्हाला
सर, नाशिकमध्ये
Don't be aggressive.
पक्षामध्ये
सर, नाशिकमध्ये आपल्या फार्म हाऊसवर, नाशिक फार्म हाऊसवर, भुजबळ फार्म हाऊसवर अनेक समता परिषदेचे आणि तुमचे समर्थक लोक गोळा होत आहेत. maharashtra मध्ये सुद्धा अशी मागणी.
काय करू आता मी? चाललो आता मी त्याच्यासाठी जातोय. मी निघालो, नाशिकलाच निघालो.
सर, पण पक्षाकडनं काही वेगळी जबाबदारी वगैरे देण्यात येणार आहे का?
सिनियर नेते अशा वेळी तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती पक्षामध्ये एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अजितदादांकडनं काही बोलण्यात आलंय का तुम्हाला?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी अजितदादा किंवा इतर नेत्यांशी कुणाशी बोलणं झालंय का तुमचं?
कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, पुढची भूमिका काय असणार Chhagan Bhujbal आंची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, Chhagan Bhujbal काही संपलं नाही ना.
सर, कालपासून अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालंय? त्यांनी काही
डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
पुढे भूमिका काय?
त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी?
त्यांना विचारा ना तो प्रश्न.
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाही.
तर पुन्हा एकदा भुजबळांनी आपली नाराजी बोलून दाखवलेली आहे. मी सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर भुजबळांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पार्टीचे सन्माननीय नेते आहेत आणि त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे मला मंत्रिमंडळामध्ये न घेण्याचा, असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जरांगेंना अंगावर घेतलं आणि त्यामुळे हे सगळं झालंय का असा प्रश्न जेव्हा पत्रकारांनी विचारला तेव्हा त्याचं हे बक्षीस आहे असं भुजबळांनी म्हटलेलं आहे.
तर आपण पाहतो या ठिकाणी.
तर Chhagan Bhujbal यांनी पुन्हा एकदा संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. बाहेर आल्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे, मी सामान्य कार्यकर्ता आहे, डावललं काय फेकलं काय, काय फरक पडतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच वरिष्ठांचा हा निर्णय आहे आणि त्यामुळे या संदर्भात मी काही बोलत नाही, हा प्रश्न तुम्ही वरिष्ठांनाच विचारा, ते उत्तर देतील असंही भुजबळांनी म्हटलेलं आहे. तसंच जरांगेंना अंगावर घेतल्यामुळेच मला हे बक्षीस मिळालंय असंही त्यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी समाज नाराज आहे आणि त्यामुळे संपूर्ण याची जबाबदारी ही पक्षावर असेल असंही भुजबळांनी म्हटलेलं होतं आणि त्याचबरोबर माझी काहीही अपेक्षा नाही असंही त्यांनी चिडून म्हटलेलं होतं. आज सकाळपासून आपण पाहतोय Chhagan Bhujbal हे चिडलेले आहेत, त्यांची देहबोली ही अतिशय नाराज पाहायला मिळते. सुरुवातीला जेव्हा ते रेडिसन हॉटेलमधून निघत होते त्यावेळेला त्यांनी पत्रकारांशी बोलायला नकार दिलेला होता. त्यानंतर त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही वरिष्ठांशी बोलणार का, तेव्हा वरिष्ठ कोण असा सवालही त्यांनी केलेला होता. आणि आता पुन्हा ते विधान भवनातून बाहेर आल्यानंतर जेव्हा त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले तेव्हा सुद्धा त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे Chhagan भुजबळांची चिडचिड झालेली आहे. मंत्रिपद येतात जातात असंही त्यांनी म्हटलेले आहे आणि त्याचबरोबर जरांगेंना अंगावर घेतलं त्याचंच हे बक्षीस आहे असंही भुजबळांनी म्हटलेलं आहे.
इसे जो है इकट्ठा हुए और mahayuti को जो है बहुत बड़े पैमाना पर सफलता मिली, कामयाबी मिली। ये भी है, लाडली बहन भी है और ओबीसी का जो है सपोर्ट दोनों है, तो मैं उन सबका आभारी हूँ।
बूम खाली घेतला तर तोंड दिसत, तोंडावरती येतोय सर, तोंडावरती येतोय बूम. मग
कई सारे दागी नेता थे, उनको मंत्रिमंडल में लिया गया, बावजूद उसके आप इतने सीनियर है, आपको क्यों नहीं लिया?
सर तुम्हाला पण दिसतंय, तुम्ही का पहिल्यांदा बूम पकडताय का? हा, नाहीतर काय. हा
अब मुझे क्यों नहीं लिया गया वो उनको पूछो ना,
धनंजय मुंडे का नाम कटने वाला था, लेकिन वो तो दिख रहे हैं.
मुझे नहीं पता।
बूम लागेल, बूम लागेल.
सागर, सागर, सागर.
चला.
सर चला, बस बस बस.
Zee 24 taas.